नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची, केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
निफाड तालुका येथील अहिल्याबाई होळकर यांच्या काळातील नांदुर्डी गावात वरदविनायक गणपती देवस्थानची स्थापना केली गेली. ती चाळीस वर्षापूर्वी झाली होती. आज तिथं श्री वरदविनायक हे नाव पंचक्रोशीतील पूर्ण जिल्ह्यात तालुक्यात प्रसिद्ध असलेलं गणपती मंदिर श्री नांदुर्डी देवस्थान या नावानं प्रसिद्ध झालंय. नांदुर्डी देवस्थान पूर्ण वर्षभर संकष्टी चतुर्थी आणि मंगळी चतुर्थी वर्षभर चतुर्थी दरम्यान गर्दी असते. तसंच इथं दरवर्षी गणेशोत्सव हा मोठ्या भक्तिभावानं साजरा केला जातो. संपूर्ण गावकरी एकजुटीनं या मंदिराकडे अन्नदान कसं होईल याकडे लक्ष देतात. संपूर्ण दिवस सकाळ संध्याकाळ अन्नदानाचे पूर्ण दहा दिवस गणेशोत्सवानिमित्त अन्नदान पंगत देण्यात येते. यामध्ये गावातील तसंच पंचक्रोशीतील सर्वांचं सहकार्य लाभतं. मंदिर देवस्थानमध्ये पूर्ण दहा ते दहा दिवस रोज नवनवीन वेगवेगळ्या गावचे भजनी मंडळ भजन गाण्यासाठी येत असतात. देवस्थानचे गुरु श्री जगदीश कुलकर्णी, प्रवीण मधुकर खैरे, पांडुरंग बाळासाहेब देवकर, समाधान खैरे, दिलीप शिवाजी खैरे, वरदविनायक मित्रमंडळ आणि पंचक्रोशीतील शेतकरी वर्ग या पूर्ण दहा दिवसाच्या गणपतीसाठी सहकार्य मोठ्या भक्तिभावानं करीत असतात. News bureau, Janasthan Hindu Times, Niphad.